महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
देशात तसेच परदेशात सहलीकरिता अत्यंत कमी दरात पॅकेज देतो असं सांगत अनेकांची 14,95,000ची फसवणूक केली. या प्रकरणी सहा जणांच्या विरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केला. ही घटना पिंपरी येथे ऑक्टोबर 2023 ते 7 फेब्रुवारी 2025 या कालावधीत घडली. ताथवडे येथील 32 वर्षीय व्यक्तीने या प्रकरणी शुक्रवारी पिंपरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. विवेयान मकवाना, अभिषेक कांबळे, सलमान पठाण, बिलाल शेख, इम्तियाज शेख आणि एक संशयित महिलेच्या विरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संशयितांनी आपापसात संगनमत करून फिर्यादी आणि इतरांना संशयितांच्या Radisson Hospitality Management and Services Private Limited या कंपनीमध्ये येण्यासाठी कुपन दिले. कुपनवर बक्षीस लागल्याचं सांगून बक्षीस घेण्यासाठी त्यांच्या कार्यालयात बोलवून घेतले. कंपनीच्या देशामध्ये आणि परदेशात सहलीसाठीचा 1, 2 आणि 3 वर्षांचा प्लॅन सांगितला. अत्यंत कमी दरात 3 आणि 4 स्टार हॉटेलमध्ये मुक्काम, त्यामध्ये एक वेळचा नाश्ता आणि एक वेळचे जेवण, तसेच प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या चित्रपटाची आठ तिकिटे, वर्षातून दोन वेळा जेवण दिले जाईल असे आश्वासन दिले. त्यानुसार फिर्यादी जाधव यांच्याकडून गुंतवणूक स्वरूपामध्ये 2,75,000 रुपये तसेच इतरांकडून 12,22,364 रुपये असा एकूण 14,97,364 रुपये घेऊन फसवणूक केली. सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल लोहार तपास करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.